नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या A L Academy या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज पेसा जिल्हा परिषद भरती यामध्ये पंचवीस जुलै रोजीच म्हणजे काल झालेला ग्रामसेवक पेपर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. का तर मित्रांनो, अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूया प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न पहिला, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? मित्रांनो, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? ऑप्शन क्रमांक चार ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, अर्नाळा किल्ला कोणत्या वर्षी बांधण्यात आला? अर्नाळा किल्ला तर ऑप्शन क्रमांक तीन इसवी सन पंधराशे सोळा या वर्षी अर्नाळा किल्ला बांधण्यात आलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, उज्ज्वला योजना केव्हा लागू करण्यात आली? उज्ज्वला योजना भारतामध्ये केव्हा लागू करण्यात आली? ऑप्शन क्रमांक चार मे दोन हजार सोळा या वर्षापासून भारतामध्ये उज्ज्वला योजना लागू करण्यात आलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, गणपतीपुळे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? गणपतीपुळे हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये गणपतीपुळे हे ठिकाण आहे. पाहूया पुढचा प्रश्न, सद्भावना दिवस कधी साजरा केला जातो? मित्रांनो, सद्भावना हा दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक दोन वीस ऑगस्ट या रोजी सद्भावना दिवस साजरा केला जातो. घेऊया पुढचा प्रश्न, दोन हजार सात पासून चालू झालेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप भारताने किती वेळा जिंकला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन दोन वेळा भारताने दोन हजार सात पासून चालू झालेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, केंद्रीय कापूस संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? केंद्रीय कापूस संशोधन संस्था ऑप्शन क्रमांक तीन नागपूर या शहरामध्ये केंद्रीय कापूस संशोधन संस्था आपल्याला पाहावयास मिळते.
घेऊया पुढचा प्रश्न. महाबळेश्वर या पर्वतामधून कोणत्या नद्यांचा उगम होतो? महाबळेश्वर या पर्वतामधून. ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व. कृष्णा, कोयना व गोदावरी या तिन्ही नद्यांचा उगम महाबळेश्वर या पर्वतामधून होतो. पाहूया पुढचा प्रश्न. संभाजी हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? संभाजी हे पुस्तक. ऑप्शन क्रमांक तीन प्र के घाणेकर या लेखकाने संभाजी हे पुस्तक लिहिलेले आहे. पाहूया पुढचा प्रश्न. भारतात आपत्ती व्यवस्थापन कायदा कधी लागू करण्यात आला? भारतात आपत्ती व्यवस्थापन कायदा. ऑप्शन क्रमांक एक दोन हजार पाच या वर्षापासून भारतामध्ये आपत्ती व्यवस्थापन कायदा लागू झालेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न. कंट्रोल डब्ल्यू ही की खालीलपैकी कशासाठी वापरतात? कंट्रोल डब्ल्यू ही की. ऑप्शन क्रमांक दोन फाईल बंद करणे यासाठी कंट्रोल डब्ल्यू ही की वापरली जाते. पाहूया पुढचा प्रश्न. भारताची सर्वाधिक सीमा कोणत्या देशाबरोबर लागलेली आहे? भारताची सर्वाधिक सीमा. ऑप्शन क्रमांक तीन बांगलादेश या देशाशी भारताची सर्वाधिक सीमा लागलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न. नीती आयोगाची स्थापना केव्हा झालेली आहे? नीती आयोगाची स्थापना. ऑप्शन क्रमांक दोन एक जानेवारी दोन हजार पंधरा या दिवशी नीती आयोगाची स्थापना झालेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न. सुफला हे खत खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडते? सुफला हे खत. ऑप्शन क्रमांक तीन मिश्र खत या प्रकारामध्ये सुफला हे खत मोडते. पाहूया पुढचा प्रश्न. धवल क्रांती कशाच्या उत्पादनाशी संबंधित आहे? धवल क्रांती कशाच्या उत्पादनासंबंधित आहे? ऑप्शन क्रमांक दोन दूध या उत्पादनासंबंधी धवल क्रांती आहे. पाहूया पुढचा प्रश्न. कोणता वर्ण महाप्राण वर्ण आहे? खालीलपैकी कोणता महाप्राण वर्ण आहे? ऑप्शन क्रमांक दोन ह हा वर्ण महाप्राण वर्ण आहे.
पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्रामध्ये महसूल दिन कोणत्या दिवशी असतो? महाराष्ट्रामध्ये महसूल दिन कोणत्या दिवशी असतो? ऑप्शन क्रमांक तीन एक ऑगस्ट या दिवशी महाराष्ट्रामध्ये महसूल दिन असतो. पाहूया पुढचा प्रश्न. पंचायत राज दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? पंचायत राज दिन म्हणून कोणता दिन साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक चोवीस एप्रिल हा दिवस पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.